गणेशोत्सवासाठी रायगड पोलीस सज्ज मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर राहणार जागता पहारा अवघ्या तीन दिवसांवरती गणेशोत्सव येऊन ठेपला असून आता आपल्या लाडक्या बाप्पांच्या स्वागतासाठी गणेश भक्त चाकरमानी मोठ्या संख्येने कोकणातील आपल्या गावी निघाले असल्याने मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीत मोठी वाढ झाली आहे कुठेही वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी रायगड पोलीस सज्ज झाले असून वाहतूक कोंडीच्या हॉटस्पॉटवरती मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे गणेशोत्सव आता सात तारखेपासून सुरू होत आहे आजपासूनच रोडवरती बंदोबस्त पोलीस विभागाकडून लावण्यात येत आहे हायवेवरील जिथं रस्त्यांची डांबडुजी करणं आवश्यक आहे अशा ठिकाणी संबंधित प्राधिकरणाकडून रस्त्यांची डांबडूजी करून घेण्यात आलेली आहे सायनेज बोर्ड किंवा तिथे काही डिवायडरची आवश्यकता असेल तर त्याची व्यवस्थित करून घेण्यात आलेला आहे आणि चोवीस तासात गणपतीच्या काळामध्ये पोलीस अधीक्षक रायगड यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस बंदोबस्त नेमून कोणत्याही प्रकारची वाहतुकीचा अडथळा निर्माण होणार नाही याची आम्ही खबरदारी घेणार आहोत एकंदरीत किती कर्मचारी तैनात आहेत एक साधारणत आमचे तळा माणगाव आणि गोरेगाव पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि मुख्यालयाकडून मिळणारा बंदोबस्त असे एक पन्नास ते शंभर कर्मचारी या आपल्या माणगावच्या विभागात कार्यरत राहणार आहेत त्या काळात